ग्राम समिती उमराणे संचालित श्री सिद्धेश्वर विद्यालय भऊर, तालुका देवळा येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रथमतः सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी माजी सरपंच कारभारी पवार यांच्या हस्ते व ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ पवार यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी नवीन आलेले मुख्याध्यापक संजय खरनार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केले. यावेळी वसाकाचे संचालक अशोक चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र पवार, माजी सरपंच दादा मोरे, जिभाऊ पवार, संजय पवार, गंगाराम ठाकरे, योगेश पवार, ग्रामस्थ, विद्यार्थीसह शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आशा आहेरराव व बाळू माळी यांनी केले व आभार पर्यवेक्षक धनराज मोरे यांनी मानले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी शरद पवार, भऊर.